Yogeshwari Bohare हिने यापूर्वी अनेक प्रतिष्ठित पर्वत शिखरांवर यशस्वी चढाया केल्या आहेत. टांझानियातील Mount Kilimanjaro हे तिच्या महत्त्वाच्या कामगिरींपैकी एक आहे. आता तिने पूर्वोत्तर भारतातील सर्वात उंच Mount Gorichen शिखर सर करून आणखी एक मोठी उपलब्धी मिळवली आहे. योगेश्वरीच्या या यशात तिच्या वडिलांचे, जे माजी पोलीस कर्मचारी आहेत, महत्त्वाचे योगदान असून त्यांनी नेहमीच तिला प्रोत्साहन दिले आहे. छत्रपती संभाजीनगरच्या रहिवासी व यशस्वी गिर्यारोहक Yogeshwari Bohare यांचे Chhatrapati Sambhajinagar येथे जल्लोषात स्वागत करण्यात आले. Yogeshwari Bohare ही Mount Gorichen शिखरावर यशस्वी चढाई करणारी पहिली भारतीय नागरिक संघाची सदस्य ठरली आहे. Mount Gorichen हे Arunachal Pradesh आतील पूर्वोत्तर भारताचे सर्वात उंच पर्वत आहे.
किले बंजारे फते केले, त्याच्यानंतर बरेच काही इतिहास रचले. आता हे नवीन काय सांगणार?
हा नॉर्थ ईस्टचा सगळ्यात उंच शिखर होता, एव्हरेस्टपेक्षा कमी नव्हता. आणि मी आणि माझी टीम या शिखरावर जाणारे पहिले इंडियन सिव्हिलियन होतो. आम्ही इंडियन आर्मीसोबत गेलो होतो, तर आम्ही इथे जाणारे पहिले इंडियन सिव्हिलियन. हा record India world book of रेकॉर्डमध्येही नोंद झाला आहे आणि आम्हाला IMF through सर्टिफिकेटही भेटणार आहे. म्हणजे ही पूर्ण इंडियासाठी सगळ्यात मोठी गोष्ट आहे. माझ्यासाठी, माझ्या परिवारासाठी, माझ्या सोसायटीसाठी, सगळ्यांसाठी सगळ्यात मोठी गोष्ट आहे. पण इथे त्या गोष्टीचा एवढा अवेअरनेस नाही आहे. पण मी आणि माझी टीम, आमचा पूर्ण प्रयत्न असेल या गोष्टीचा इथे अवेअरनेस करण्याचा, कारण की as a Indian civilian ते माउंटेन बिलकुल इझी नव्हतं. माउंट एव्हरेस्टच्या लेवलचं होतं ते माउंटेन. सो मी हे पूर्ण केलं. मला देवाने तेवढी शक्ती दिली असेल म्हणून मी हे पूर्ण केलं.
हे फक्त परिवारापर्यंतच नाही आहे, पूर्ण भारताला तुमच्यावर गर्व आहे. मला कोणी मदत केली का त्याच्यात तुम्हाला?
हो, मला इथे आपल्या बजाजनगरमध्ये मसियावाले आहेत ना, त्यांनी मला चांगली मदत केली. अजून संजय शिरसाट सर आहेत, त्यांनी मला मदत केली. अजून आपल्या सोसायटीचा तर आशीर्वाद असतोच.
सरकारकडून काही अपेक्षा? कारण की तुम्ही खूप मोठे मोठे असं सरकारच्या देशासाठी केले सगळे ना काम.
मी हा शिखर Arunachal Pradesh मध्ये होता. Arunachal Pradesh नी म्हणजे त्यांच्या गव्हर्नमेंटनी तिथले जे पण लोक होते त्यांनी क्लाइम्ब केलं, त्यांना 2-2 लाख रुपये भेट दिली आहे. तर मी आपल्या बघू आता गव्हर्नमेंटची काय.
वडील पोलीसमध्ये कर्मचारी असताना तुम्ही म्हणजे इतकं मोठं नाम केलं, वडिलांना पण तुमच्यावर खूप गर्व आहे.
हो, म्हणजे त्यांचा पाठबळच माझ्यासाठी पुढे जाण्याची प्रेरणा देतो.
अजून काय सांगणार, सरकारपासून काही अपेक्षा आहे?
सरकारला मी हेच सांगेल की हा क्षेत्र खूप टफ आहे, खूप मेहनत आहे याच्यामध्ये, तर त्यांचा म्हणजे सपोर्ट असलाच पाहिजे या क्षेत्रात.
या म्हणजे तुम्हाला किती टाईम लागला यात कसं?
मला पूर्ण 22 दिवस लागले.
आणि मी 19 सप्टेंबरला सकाळी 6:30 वाजता त्या शिखराच्या टॉपवर होते.
कोण कोण होते तुमच्यासोबत अजून?
माझ्यासोबत झॅट पॅराचे 4 ऑफिसर्स होते आणि झॅटलाईटचे पण होते, आर्मीचे, इंडियन आर्मीचे. पूर्ण इन्स्ट्रक्टरची टीम आर्मीची होती आणि आम्ही इंडियन सिव्हिलियन 8 जण होतो. त्याच्यातून 6 जणांचं समिट झालं, बाकी 2चं नाही झालं. काही कारणांमुळे त्यांना परत जावं लागलं, कोणाची तब्येत बरी नव्हती. आम्ही एवढे जण होतो.
किती आनंद असं वाटतं तुम्हाला?
आनंद तर फार आहे, कारण की ही माझ्यासाठी खूप मोठी अचीवमेंट आहे. नॉर्थ ईस्टचा सगळ्यात हायेस्ट माउंटेन होता तो आणि वर्जिन पीक होता मेन म्हणजे. आणि सिव्हिलियन ॲज अ इंडियन आर्मीसोबत काम करणं खूप मोठी गोष्ट असते सिव्हिलियन म्हणून माझ्यासाठी खूप चांगला प्रवास होता हा.
Sudarshan Marathi परिवारातर्फे Sudarshan मराठीचे करोडो दर्शकाच्या वतीने तुम्हाला खूप खूप शुभकामना.
Thank you sir, thank you.